माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी नुकतंच जैन मुनींची भेट घेतलेली आहे. स्वतः जैन बोर्डिंगमध्ये ते होते आणि त्यांच्यात नेमकं काय बोलणं झालं याविषयी आपण बोलणार आहोत. भाऊ, तुम्ही जैन मुनींची भेट घेतली, काय नेमकं बोलणं?
मी याच्यामध्ये तुम्हाला मागाशी बोललो की याच्यामध्ये हे जी संस्था आहे, अरे किती प्रचंड याच्यामध्ये आत्मविश्वास आहे, किती धार्मिक ह्या ठिकाणी सलोखा आहे. हे विद्यार्थ्यांचं, प्रत्येक विद्यार्थ्यांची आत्मा या ह्याच्यामध्ये, ह्या चिरामध्ये प्रत्येक चिर ही विद्यार्थ्यांची भाषा बोलते की इथनं मी अनेक विद्यार्थी उभे केले, संसार उभे केले, घरदारी उभे केली. आणि मग अशा वेळेला तो हे जर ज्यांना दर्शनाला आणलं त्यांनी देवच विकायला टाकला, तर ह्या लोक, मला आता नाव घ्यायचं नाही, 2 दिवस आपलं ठरलंय नाव नाही घ्यायचं, पण मला एकनाथ शिंदे साहेबांचे आभार मानायचे, देवेंद्र फडणवीस साहेबांचे, अमित शाह साहेबांचे, की ह्याच्यामध्ये त्यांनी लक्ष घातलं. आणि काल मला एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं की 2 दिवसात धंगेकर मी तोडगा काढतो, तुम्ही आता फक्त 2 दिवस काय बोलू नका. त्यांचा शब्द मी ठेवलेला आहे. 1 तारखेपर्यंत नाही झालं तर त्यांच्या आंदोलनात पहिल्यांदा रवी धंगेकर एक सेवक म्हणून कधी पहिल्यांदा बसणार आहे. आणि मी योगींना विनंती करणार आहे आणि सगळ्या देवस्थानला की सगळ्या नेत्यांना तुम्ही कळत दर्शन द्या, मुखदर्शन देऊ नका. बाहेरनंच दर्शन घ्यायचं आणि बाहेरनंच जायचं, आत यायचं नाही. कारण राजकीय लोकांना आत आणलं तर परिणाम भोगावं लागलेत आणि हे परिणाम सगळीकडेच आहेत. त्याचं सगळ्याच साधू संतांनी, देवस्थानच्या लोकांनी, राजकारणी लोकांना बाहेर उभं करायचं.
बरं, तुम्ही आजपासून आंदोलन करणार होता, तुमचं आंदोलन होण्याच्या आधीच निर्णय झाला. आंदोलनाला खरं तर घाबरलेत असं म्हणायचं?
धंगेकरला कोण घाबरत नाही, धंगेकरची भाषा जनतेची भाषा.
नक्कीच आपण बघतोय या सगळ्याच्या नंतर सुद्धा तुम्ही एकनाथ शिंदेना भेटल्यानंतर त्यांनी नेमकं 2 दिवसांसाठी काय सांगितलंय तुम्हाला? काहीच बोलायचं नाही असं सांगितलंय का?
तुम्ही बोलायचं, तुम्ही कोणाला आरोप करू नका, पण मी आरोप तर पहिलेच करून बसलेलो आहे, त्यामुळे आता काय मी नाव घेणार नाही. पण ह्याच्यामध्ये जिथे जिथे विकृती असेल, जिथे जिथे चुकीची लोक असेल, त्याच्याविरुद्ध आवाज नाही उठवला तर त्याचं नाव रवी धंगेकर राहणारच नाही.
बरं, आता तुम्ही म्हटलात की पहिला अंक संपला, अजून 2-3 अंक येणार आहेत,
दुसरा अंक, आता 2 अंक म्हणजे हे सगळं जमीन व्यवहार संपणार आहे. आणि मग आहे लोकमान्य नगर, बाकीचं निलेश घायवाळ, नंतर कोण सपोर्ट, कोण समीर पाटील, सगळं आहे चालू आहे.
त्याच्यात नावं घेणार आहेत पण संबंधितांची.
मी घेतलीच आहे, नवीन नवीन काय घेतलेलीच आहे. तुम्हाला काय नवीन ऐकायचं आहे रिपीट रिपीट, ते आता जरा तिसऱ्या अंकात यायचं.
बरं, 1 तारखेपर्यंत जर यांचा निर्णय झाला नाही, सेल डीड रद्द झालं नाही, तर तुम्ही स्वतः 1 तारखेला पुन्हा या आंदोलनामध्ये सहभागी होणार?
अहो आता विषय संपला. देवांनी त्यांना सजा पाठवली, अमित शाह साहेबांनी सजा करणार आहेत त्यांना, आणि ती सजा आता अशी असेल तर मला वाटतं देवेंद्र फडणवीस साहेब बऱ्याच लोकांना यातल्या जेलमध्ये पाठवतील असा मला विश्वास आहे.
नक्कीच माझ्याबरोबर माजी आमदार रवींद्र धंगेकर होते. जसं त्यांनी सांगितलं की या सगळ्याच्या नंतर आता स्वतः एकनाथ शिंदेंनी त्यांना 2 दिवस शांत राहायला सांगितलेलं आहे. 2 दिवसात या सगळ्या प्रकरणावरती तोडगा निघेल, त्यामुळे 2 दिवस तुम्ही कुणावरतीही आरोप करू नका असं सांगितल्यामुळे ते 2 दिवस काहीही बोलणार नाहीयेत. 2 दिवसात जर तोडगा निघाला नाही तर मात्र पुन्हा त्यांचे जे काही आरोप प्रत्यारोप आहेत त्याला ते सुरुवात करताना पाहायला मिळतील. त्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये आता 2 दिवसात हे सेल डीड रद्द होतं का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.